श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. तारे कितीही तेजस्वी असले तरी ते काळोखातच चमकतात. समर्थ म्हणाले, रात्रीच्या वेळीच तारे आपल्याला पाहायला मिळत असतात. दिवसाढवळे आपल्याला तारे पाहायला मिळतात का हो? नाही, अंधारातच ते चमकतात. कारण प्रत्यक्ष जर पाहायला गेलो सूर्यकिरणाने, सूर्यप्रकाशाने ते आपल्याला पाहायला मिळत नाही, परंतु चंद्राच्या प्रकाशाने बघा ते तेजस्वी तारे आपल्याला पाहायला मिळत असतात. काही तारे चमकतात, काही तारे बघा प्रत्यक्षपणे लुकलुकतात. असं वाटतं की आपल्या इथे एक यावं, परंतु ते तारे आपल्याला न मोजता येण्यासारखे आहेत ना, असंख्य तारे आहेत. मग भाग का दिलेला आहे आपल्याला? ते काळोखातच का चमकतात, अंधारातच का चमकतात? मग तसाच आपला देह प्रत्यक्ष जर पाहिला त्या संपूर्ण जगामध्ये आपला सुद्धा जन्म झालेला आहे. मग आपला देह कसं आणि केव्हा आपला देह चमकेल यासाठी आपण प्रयत्न नक्कीच करायला हवं ना. आपला सुद्धा देह हाडामासाचं, परंतु प्रत्यक्ष जर पाहायला गेलो ना, जसं तारा चमकतो, लुकलुकतं, तसं आपला देह हा चमकला पाहिजे. सर्वजण बघा परीक्षेची तयारी करीत असतात. देशादेशांमध्ये, जगांमध्ये प्रत्यक्ष जर पाहायला गेलं सर्वजण सराव करत असतात. बघा स्पर्धा असतील, ऑलिम्पिक स्पर्धा असतील, परीक्षा असतील, प्रत्येकजण अभ्यास करत असतो, सराव करत असतो, खेळ खेळत असतो. सर्वच जण जिंकतात का हो? नाही ना. एक कोणीतरी असा तारा जसं चमकतो, लुकलुकतं, तसंच एक प्लेयर असू दे, एक खेळाडू असू दे, एक बघा प्रत्यक्षपणे अभ्यास करणारे विद्यार्थी असो किंवा विद्यार्थिनी असू दे, टॉप येत असतं. म्हणजे प्रथमतः बघा पहिल्यांदाच त्याचं नाव अजरामर होतं. संपूर्ण जगामध्ये, संपूर्ण देशामध्ये, संपूर्ण राष्ट्रामध्ये, संपूर्ण शहरामध्ये, गावामध्ये, खेड्यांपासून बघा प्रत्यक्षपणे त्या जो जिथे राहतो तिथे त्याचं नाव चमकतं ना. आपण विचार करतो, अरे आपण सुद्धा या परीक्षेमध्ये, आपण सुद्धा या स्पर्धेमध्ये सहभागी झालो होतो, परंतु आपलं नाव चमकलं नाही. कारण का? तयारी नाही.
कारण का? प्रत्यक्षपणे सराव नाही. मग प्रत्येक तारा चमकतो का? विचार करा तुम्ही. असंख्य तारे आहेत, परंतु काही तारे आपल्याला डोळ्यांनी पाहायला मिळत असतात, चमकणारे असतात, लुकलुकणारे असतात. बरोबर की नाही का? सर्व तारे चमकतात नाही, असंख्य तारे आहेत. जर विचार जर केला ना, आकाशामध्ये बघा प्रत्यक्ष जर पाहिलं ना, तर संपूर्ण ताऱ्यांची चादर पसरलेली असते. विचार करा, आजूबाजूला किती लहान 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 असे पाहायला मिळत असतात. किती चमकदार आणि शक्तिशाली व्यक्ती जरी असले तरी त्यांची ही ओळख, त्यांचं गुण आणि सामर्थ्य कठीण काळातच म्हणजे अंधारमय परिस्थितीतच अधिक स्पष्टपणे दिसत असतात. आता विचार जर केला, आपले गुण काय आहेत, आपले अवगुण काय आहेत, ते आपल्याला केव्हा कळतं? परिस्थितीनुसारच ना. आता तेजस्वी तारा आणि काळोख बघा, प्रत्यक्ष जर पाहायला गेलो, जसं ते तारे आहेत ते दिवसाच्या उजेडात दिसले तरी त्यांची खरी चमक ही रात्रीच्या काळोखातच दिसून येते. आता विचार जर केला, जेव्हा सूर्यप्रकाश असतो, सूर्यनारायण बघा प्रत्यक्षपणे आकाशामध्ये आपल्याला पाहायला मिळतो, तेव्हा संध्याकाळच्या वेळेला 5-6च्या सुमारास बघा चंद्रसुद्धा पाहायला मिळतं. बघा कधी कधी असं पाहायला मिळतंच, परंतु चंद्राचा प्रकाश सूर्याच्या प्रकाशाने झाकून जातो. परंतु जसजसं सूर्य बघा मावळत असतो तसं चंद्र बघा प्रत्यक्षपणे काय सामर्थ्य प्राप्त करून दिले असेल ना, ज्याच्या दृष्टीखालून गेले असे काहीच नाही उरले हो. तो विश्वाचा मालक आहे. काय क्रम लावून दिला असेल. कधी असं घडले? आज दिवसच उजाडला नाहीये, नाही ना. प्रत्येकाला बरोबर काय दिलेली आहे, कामं वाटून दिलेली आहेत, वेळ दिलेली आहे. मग त्याचप्रमाणे मनुष्यदेह, माणसं किंवा गोष्टींचं खरं सामर्थ्य संकटाच्या किंवा वाईट वेळेच्या काळोखातच प्रकट होत असतं. आता परिस्थितीचं महत्त्व, आजूबाजूला सर्व काही चांगलं आणि सोपं असेल तेव्हा कोणालाही आपले सामर्थ्य दाखवणं कठीण नसते. आता परिस्थिती आपली बघा चांगली असेल, आपण अभ्यास केल्यानंतर आपल्याला प्रश्न उत्तर सर्व सोप्या पद्धतीने जात असतात. जर आपण अभ्यास नाही केला तर कठीण. आपण खेळ खेळत आहे, बरोबर की नाही? परंतु खेळ खेळायच्या अगोदर प्रथम तर सराव करायला हवा का नको? नक्कीच ना. जर सराव केला तर उत्तम प्रकारे आपण समोरच्या बघा खेळाडूला आपण हरवू शकतो. परंतु अनेक अडचणी येतात, तेव्हाच खरं धाडसी आणि सामर्थ्यवान व्यक्ती इतरांपेक्षा वेगळे दिसतात. जर प्रश्न उत्तर बघा सोपे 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 असतील तर मजा येत नाही, परंतु एखादा अवघड असेल आणि तो जर आपण सॉल्व केला, म्हणजे आपण जर तो प्रश्न सोडवला किंवा बघा कमी बॉलात जास्त रन हवेत, जास्त बॉलात कमी रन असले तर मजा येत नाही. कारण का त्यांना माहिती, आपल्याला सुद्धा माहीत असतं की मॅच जिंकणार आहे, परंतु कमी बॉलात ज्यावेळी जास्त रन हवे असतात ना, तेव्हा बघा उत्सुकता अजून शिगेला पोचते. म्हणजे काय, आपला आत्मविश्वास बघा उचंबळून येतो. कारण का मॅच पाहायची आहे, तो सामना आपल्याला पाहायचा आहे की कोण कसा बॉलिंग टाकतोय, कोण कशी फिल्डिंग करतोय, कशी बॅटिंग करतोय. कारण का कमी बॉल आहेत जास्त. मग परिस्थिती काय आहे ते पाहिलं पाहिजे. मग सशक्तीकरण आणि ओळख ही आपल्यावरच आहे. जर वाईट काळ हा व्यक्तीच्या खरे क्षमतेची आणि गुणांची परीक्षा घेणारा असला पाहिजे आणि अशा वेळीच प्रत्यक्षपणे व्यक्तीचं धैर्य, बुद्धिमत्ता आणि आत्मविश्वास हा स्पष्टपणे समोर येत असतो. आपण फक्त बोलून दाखवायचं नसतं, तर प्रत्यक्षपणे त्या कार्याला समोर बघा प्रत्यक्षपणे हजर राहणं गरजेचं आहे. आपण अभ्यास न करताना सर्वांसमोर आपण म्हटलं, अरे मला अभ्यास करायची पण गरज नाही, मी पास होईन किंवा मी टॉप लिस्टमध्ये येईन, आणि जर समजा आपण नापास झालो तर विचार करा, म्हणजे आपण काय केलं, फक्त पुढे पुढे बोलत राहिलो, बोलून दाखवायचं नाही. आपली धैर्य काय, बुद्धिमत्ता काय आहे, आत्मविश्वास काय, ते स्पष्टपणे लोकांसमोर आपल्याला प्रकट करायचं आहे. मग तसंच आहे ना, आकाशामध्ये अनेक तारे लुकलुकताना पाहायला मिळतात, परंतु सर्वचे सर्वच नाही ना चमकत. आपल्याला डोळ्यांनी तेवढंच पाहायला मिळतं जेवढी आपली दृष्टी आहे. मग कोणत्या दृष्टीने कसं पाहायचं आहे, कोणत्या तऱ्हेने आपल्याला अभ्यास करायचा आहे, कोणत्या पद्धतीने आपल्याला सराव करायचा आहे, हे महत्त्वाचं आहे. आपण जर बघा प्रत्यक्षपणे जर सराव केलाच नाही, परीक्षा तोंडावर आलेली, अभ्यास केलेला नाही, तर शेवटी आपल्याला अवघडच आहे. मग परिस्थितीनुसार आपल्याला शेवटी बघा प्रत्येक वेळेला प्रत्येक वेळी तेच प्रश्न येतील असं नाही आहे. प्रश्न तेच असतात, फक्त फिरून येत असतात. म्हणजेच काय, आपण विचार करतो ना, एखादा पेपर अवघड गेला की आपण सर्वांना सांगत सुटतो, अरे हे प्रश्न आहेत ना पुस्तकातले नव्हते, सर्व बाहेरचे होते. बाहेरचं नसतं, फक्त फिरवून दिलेलं असतं. उत्तरं फक्त उत्तम प्रकारे आपल्याला सोडवता आली पाहिजे. प्रश्न नीट जर वाचला तर त्याचा अर्थ तिथेच, त्याचं उत्तरसुद्धा आपल्याला तिथेच पाहायला मिळेल. म्हणून समर्थांनी उत्तमाचा भाग दिला ना. तारे किती तेजस्वी असले तरी ते काळोखातच चमकतात. मग केव्हा चमकतील? जर आपण उत्तम प्रकारे बघा सराव केला, मेहनत केली तर आपण सुद्धा आपला देह चमकूनच दिसेल. जर आपण अभ्यास केला नाही, सराव केला नाही, मेहनत केली नाही तर शेवटी आपला देह एवढ्या लोकांमध्ये उजाळून दिसणार नाही. म्हणून कितीतरी लोक बघा प्रत्यक्षपणे सराव करत असतात, त्या लोकांमधून आपला देह चमकला पाहिजे. जसा तारा चमकताना आपल्याला पाहायला मिळतो तसा आपला देहसुद्धा चमकायलाच हवा. म्हणून काय करा ते आत्ता करा आणि जाते घडी आपली साधा. जय जय रघुवीर समर्थ.